जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. बघा आमच्याकडे कसा कार्यक्रम चालू आहे, दिसते का? पा किती फुलं. उद्या आमच्याकडे मोठा प्रोग्राम आहे. तुम्हाला त्या दिवशी सांगितलं ना, उद्या मी तुम्हाला व्हिडिओ टाकीन म्हणून. दिवाळी गिवाळी काही नाही बरं आमच्याकडे. हे उद्या ग्रंथाचा समारोप आहे अनिताबाई कांबळे यांच्याकडे. तेव्हा हे पांढऱ्या साडीवाल्या आहेत अनिताबाई कांबळे यांच्या घरी. तर उद्या सात भंतीजी येणार आहेत, भोजनदान आहे आणि खूप चांगला कार्यक्रम आहे. दिसते पा किती बाया बसल्या बापा. हो, हे पाय संध्याताई पण आल्या. हे बहीण आहेत अनिताबाई कांबळे. हे अनिताबाई कांबळेचे मिस्टर आहेत. ते अनिताबाई कांबळेची मावशी आहे. हे आमच्या
नाही शिलाबाई भरत
हे माहिती राणी आता बोलावलं की जे हे पा ते अध्यक्ष बाई पा किती दूर बसले असं करू इकडे. हे पा पाय पाय अरे दिसला पाहिजे ना खादरेले.
ते दोघं भाऊ भरतो म्हणतात ना माय. नांदर उद्या मी अजिबात रिकामी नाही.
पा हार बनवणं चालू आहे.
दिसते का बापले भरजा म्हटलं.
हा पा अध्यक्ष बाई लयच दूर गेल्या राजे आमच्या.
हो म्हणत ना, तिकडून अक्काच्या हातून आणजा म्हटलं, दोन तीनच आणेल, जास्त काही आणू नका.
शीलाबाई ह्या आमच्या. हे बा जे भीम करतात की नाही. आम्ही लय सुधरलो ना बापा, आम्ही दिवाळी गिवाई करत नाही बरं. हे काय आहे, आम्ही दिवाळी करत नाही. हे आमचा उद्याचा कार्यक्रम आहे भंतीजीचा. टाक नको पात्रे दिसते का किती फुलं आहे. उद्या पा तुमचा का आमचा कार्यक्रम पाहायचा उद्या बापा. आमच्या साड्या उद्या दाखवतो तुम्हाला आम्ही व्हिडिओ करून. दिसतात का बाय? आहे ना?
दुसऱ्या दिवशी
नाही ना,
नाही
नाही जलवा गिलवा नाही, पण भंतीजीचं भोजनदान, त्यांना भोजन द्या त्यावेळे सगळं दाखवतो तुम्हाला. आम्ही नाच्या गाण्यात करतो, पण ते आम्ही भंतीजी गेल्यानंतर तसं नाही करत. पण हा कसा कार्यक्रम आहे, परित्राण आहे. भंतीजी चांगलं आपल्याला मार्गदर्शन करतात, म्हणजे प्रवचन देतात आणि त्याच्यामुळे आम्ही हा कार्यक्रम उद्या आम्ही विचारू भंतीजीला की भंतीजी दिवाळी का करत नाही, मग तो व्हिडिओ टाकीन मी तुम्हाला.
उद्या मग दोन वाजता एक ते एक ते नऊ आहे ना माझी. हे होते सगळं इकडचं.
हां बघसान बरं तुम्ही.
हा.
अशी आता आमच्या महिला बसलेल्या दिसते, सगळ्या उपासिका पा केवढ्याले हार बनवून राहिले दिसते.
आम्ही संध्याकाळची शिफ्ट. सकाळी या आठ वाजता नाहीतर एक वाजता या. पण एक वाजेपर्यंत सगळं काम होतं.
सगळे बरोबर आहे.
तिकडे साडेनऊ वाजता आले की त्याच्यानंतर हे काम
सांग ना हो, निमा दोन शब्द, मग फुलं तोडू आपण.
हे पांढरं खट्ट आहे का मग?
तिच्या इकडे पेढे राहिले, नातू झाला पेढे नाही दिली.
नाहीतरी पोरं साडेनऊ वाजताच घरी येतात ना.
कार्यक्रम झाल्यावर मी माझ्या इकडचे माझ्या
हा
उशीर
ताईला, माझ्या मैत्रिणीला सर्वांना पेढे देणार आहे.
टाकू वर्षा याच्यात.
बर, आता ह्या हा हे फुलाचा कार्यक्रम झाला की मेहंदीचा कार्यक्रम करू आम्ही. मेहंदी काढायची राहिली ना आता. काय झालं तिला? काही जरा चेहरा दाखवू शकता कांताबाई?
सकाळी पाहिजे
चेहरा तर दाखव बा.
सकाळी पाहिजे.
मग म्हणतो मी आलीच नाही, मी आलीच नाही. बाय, माझी मोठी बहीण लय दूर गेली तिकडे.
जय भीम, जय भीम.
आणि ते माहितीला एवढी राग भरली, आता लोक आले नाही ना. आता म्हणजे मुकी बसवा आजी. मी म्हटलं एक तर rajkanya म्हण बाई, एक तर आजी म्हण. rajkanya आजी म्हणते म्हणले. मी म्हटलं rajkanya म्हणत जाई मी. हा आमच्या ज्योतिबाई राग भरले. हे ज्योतिबाई इकडे बसले.
फुलं तोडा
हा फुलं आहेत ना तोडण्यावाले, तू काय टेन्शन घेतो? माझी बहीण तर दोन पोते तोडले मावरची.
बहीण आहे ती बसली का इकडे?
हे आमच्या ज्योतिबाई तिकडे गेले कोपऱ्यात.
आहे का जागा मग फुलं काढायला?
पा दिसतात ते आमच्या पोरीचे लय पाय दुखतात म्हणून पोरगी लय पाय लंबे करते, आहेत की नाही? असा प्रोग्राम आहे. आता उद्या टाकीन मी तुम्हाला व्हिडिओ. ग्रंथाचा समारोप आहे अनिताबाई कांबळे यांच्याकडे. आणि आणि त्यांचा मुलगा लागला ना म्हणून त्याची स्वागताचा पण कार्यक्रम असं चालू आहे. मग आता याच्यानंतर मेहंदीचा कार्यक्रम चालू होईल, तेव्हा नंतरचा कार्यक्रम हे टाकीन, व्हिडिओ टाकीन. ठीक आहे, जे बी व्हिडिओ पाहिजा तुम्ही.
रे तू शाने.
काय इथे
पण मेन बाई राहील ना हो इकडची.
कोणती कोणती दोन वेळा घेतलं माबाई संध्याले.
हे
मी आता अंताले नाही घेतला, पण संध्याला दोन वेळा घेतलं. त्याला वाटलं हेच अंताबाई आहे का? हे पा पा कशा हार बनवून राहिले दिसतं.
हे बी राहिली,
तिलाही घेतलं, हे बी राहिली.
हे बी राहिली,
बबनचंही घर मालकाचं नाव नाही सांगा लागेल का
आम्ही रोजच असतो ना, आहे का नाही? आपण रोजच असतो ना. हो.
मग?
जे रोज नसतात ते घ्या.
अध्यक्ष राजा लय दूर बसले आमचे.
मी आता दोन तीन दिवस झाले.
हे बी राहिली.
नाही नाही, जाऊ देत नाही ना,
पायल कांबळे राहिल्या, मेन
हा
मीच फक्त एकटी.
अध्यक्ष पायल कांबळे.
हे आमची मुलगी आहे अध्यक्ष पायल कांबळे.
तरी असते बाया भला.
आणि लेझिमचा पाहिला ना तुम्ही व्हिडिओ, किती खास टाकले आम्ही मग.
व्यायाम करतात ना.
कोणी कोण घेतलं rajkanyaबाईची व्हिडिओ?
हा
जुम्मा वय बाबा, ते जुम्मा आहे.
अगं, तुझी बहीण आहे त्याच्यात, तुझी मुलगी आहे त्याच्यात.
धागा द्या बरं.
तिने एक व्हिडिओ पाठवले कोणी
का कोण पाठवले हो बाई?
तुम्ही असे टाकेल असते त्याच्यावर दिसते ना.
हा हा मग
चाकू होता ना
हिले ओळखतात पण तिले ओळखतात ना.
हो
कोणाले?
अंत ठीक आहे मग असं चालू आहे. मेहंदीचा कार्यक्रम चालू होते आता, नंतर टाकतो.